चला, आज मी तुम्हाला पुण्यातील धनकवडी भागामध्ये एक अशा मठामध्ये घेऊन जाणार आहे जो खूप चर्चेत आहे. या मठामध्ये श्री शंकर महाराज यांनी समाधी घेतलेली आहे. या मठाबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊया आणि हा मठ फिरूया. हा मठ सकाळी साडेचार वाजल्यापासून ते रात्री साडेदहापर्यंत खुला असतो. मठातील वातावरण हे अत्यंत शांत आणि ऊर्जाप्रदान असे वातावरण आहे. या मठामध्ये भक्तांची ये जा नेहमी कायम सुरू असते. खास करून गुरुवारी तर इथे प्रचंड गर्दी असते. मठाच्या आवारात तुम्हाला बरीचशी मंदिरं दिसून येतील. शंकर महाराज यांचे गुरु श्री स्वामी समर्थ यांचे सुद्धा मंदिर तुम्हाला येथे आढळून येईल. भाविकांची नेहमी ये जा येथे नेहमी चालू असते. आता आपण मठात जाऊन श्री शंकर महाराज यांचं दर्शन घेऊया. पुण्यातील श्री शंकर महाराज समाधी मठ धनकवडी येथे मिळणारा खिचडी प्रसाद भक्तांना वाटण्यात येतो. प्रसाद भाव आणि सर्वांना अन्न मिळावे महाराजांच्या भावनेचे प्रतीक म्हणून दिला जातो. तांदूळ, मूगडाळ, शेंगदाणे, हिंग, तूप घालून बनवलेली ही साधी पण स्वादिष्ट खिचडी भक्तांना मानसिक समाधान देते. ज्या भक्तांना सेवा करण्याची इच्छा असते ते भक्त येथे बसून तांदूळ, मूगडाळ हे साफ करण्याची सेवा करण्यात येते. अशा पद्धतीने येथे सेवा करण्यात येते. तसंच रक्तदान शिबिरही येथे मोठ्या प्रमाणात भरवण्यात येतं. सकाळी साडे अकरा ते दुपारी दीडपर्यंत खिचडी प्रसादाचे वाटप करण्यात येते. भक्त असा विश्वास ठेवतात की ही खिचडी प्रसाद आध्यात्मिक ऊर्जा देते आणि जे श्रद्धेने खातात त्यांना महाराजांचा आशीर्वाद मिळतो. मठाच्या परिसरात नियमित धार्मिक कार्यक्रम, आरती, प्रसाद वितरण, रक्तदान शिबिरे हे कार्यक्रम होत असतात. शंकर महाराज सिगरेट ओढायचे. त्यांचे शिष्य व भक्त सांगतात की ते सिगरेट पित असताना ध्यान किंवा समाधी अवस्थेत असायचे, म्हणून भक्त सिगरेट येथे अर्पण करतात नैवेद्य स्वरूपात, अगदी फुलं आणि नारळासारखं. तुम्ही कधीही पुण्याला गेलात तर ह्या मठाला भेट द्यायला विसरू नका. तुम्ही नक्की जा, तुम्हाला खूपच मस्त वाटणार आहे. मला माझा व्हिडिओ कसा वाटला? नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.